पाप पर्वताएवढं असो, पण भक्तीचा मार्ग स्वीकारला, नामस्मरण केलं तर देव तो पापांचा पर्वतच नाहीसा करतो. God Gani with Neha YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण बघत आहोत हरिपाठ अर्थ सिरीज. आजचा आपला आठवा भाग. आजचा अभंग ऐकूया. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाड बरडती बरड, त्या कैसे नि गोपाड पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आता आपण प्रत्येक ओळीचा अर्थ ऐकूया. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. म्हणजे काय, तर माणसाने पर्वताप्रमाणे पाप केले म्हणजे काय, तर मोठमोठी पापे जरी केली तरी भक्तीचा मार्ग स्वीकारून ते पाप नष्ट करता येतात. देवभक्तीमध्ये एवढी ताकद आहे की मोठे मोठे पाप नष्ट होऊ शकतात. भक्तीची ताकद एवढी महान आहे की मोठ्यात मोठं पाप ते झाकून टाकतं. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत. म्हणजे काय, तर ज्याच्या मनात भक्तीच नाही तोच खरा पतित आहे. ईश्वराला न भजणं याच्यापेक्षा माणसाचं मोठं दुर्दैव काही नाही आहे. अनंत वाचाड बरडती बरड, त्या कैसेनी कोपाड पावे हरी. म्हणजे काय, काही लोक खूप बोलतात, वायफळ वादविवाद करतात, पण अशा बोलण्याने देव कधीच प्रसन्न होत नाही. देवाला भावनेची गरज आहे, रिकामं बोलण्याची नाही. भक्ती मनातून पाहिजे. देवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. म्हणजे काय, संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आत्मा म्हणजे देव, तो प्रत्येक प्राण्यात आहे. देव हा प्रत्येक वस्तूत आहे, सगळीकडे त्याचा पूर्णपणे वास आहे. म्हणजे देव आपल्यातच आहे, आपल्यापासून वेगळा नाही.
या सगळ्यांचा थोडक्यात सार सांगायचा झाला तर पहिलं म्हणजे पाप कितीही मोठं असलं तरी भक्तीने शुद्ध होतं. दुसरं म्हणजे भक्तीशिवाय जीवन अपूर्ण आहे. तिसरं म्हणजे फक्त वायफाळ बोलण्यात अर्थ नाही, आचरण महत्त्वाचं आहे. चौथं म्हणजे देव सर्वत्र आहे, तो आपल्या आत्म्यातच आहे. आजच्या हरिपाठ अभंगाचा अर्थ समजला असेल, आवडला असेल तर God Gani with Neha YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जय रामकृष्ण हरी.